खूप छान, खूप छान. कुठं सिलेक्शन झालंय?
Sir Goa division.
कोण गोवा डिव्हिजन. बर, पोस्टल असिस्टंट का?
हा, Postal assistant.
बर बर बर. आधी कशाला होता ड्युटीला?
पोस्टमन म्हणून होतो धाराशिवला.
बर बर बर.
मग काय मी औरंगाबादला समजा अभ्यासही केलता आधी क्लासेसमध्ये, पण 10-12 वर्ष आधी.
हा हा.
नंतर पोस्टात लागलो पोस्टमन ॲज अ.
हा हा.
हा, मग व्हिडिओ इथे बघितले होते, ट्रिक्स भारी होत्या. आणि तुमच्यामुळे म्हणजे कव्हर झालं. म्हणजे मी एक्झाम देताना सुद्धा सुरुवात मॅथ रिझनिंग पासूनच केली होती.
हा. बर बर बर.
डिपार्टमेंटचं काय नव्हतं पहिल्यांदा तेच. आणि 50 पैकी 45 मार्क आहेत त्यातच मला, म्हणजे मॅथ अँड रिझनिंगला.
वा वा. खूप छान, खूप छान. म्हणजे
हा सर, 100%. म्हणजे मला टाइम वर्क आधी 10 वर्ष आधी यायचं समजा, पण ते विसरून गेलं की एक्झॅक्टली कुठली ट्रेस किंवा हे होते पर्सेंटेज, कंटिन्यू पर्सेंटेज पर्सेंटेज असते.
हा हा हा. हा हा हा.
ते डिस्काउंटचे आणि तुमच्या त्रिकोण मोजण्याच्या ट्रिक्स बुद्धिमत्तामधल्या, त्यामुळं 100% म्हणजे फायदा झाला, कारण की कवर असं पुस्तकातून इथून तिथून शक्य झालं नसतं मला.
<laughs> चालतं चालतं.
एक 15-20 दिवसात सगळं झालं सर. म्हणजे मग तेच पुन्हा thank you म्हणावं तुम्हाला.
बर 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 बर. <laughs> खूप खूप धन्यवाद. ईश्वरचरणी हीच प्रार्थना की आमच्या हातून असेच कार्य घडत राहो. आता जे तर तुम्ही जॉईन झाला तर तुमचा 10 वर्षाचा जो संघर्ष आहे तो तर संपला आता.
नाही सर.
10 वर्ष तुम्ही इतर ठिकाणी ड्युटी केली, आता ॲज अ म्हणजे पहिले सरकारी नोकरी, आता पोस्टमन आणि आता समजा त्याच्यावरती Postal assistant.
पोस्टल असिस्टंट.
गोव्याला आहे ना ड्युटी आपल्या? ड्युटी कुठं?
हा, गोव्याला. गोवा डिव्हिजनला भेटेल. मग कालच रिझल्ट लागला संध्याकाळी.
बर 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 बर.
देतील त्यांनी अलॉटमेंट.
संभाजीनगरला चक्कर असेल तर या, भेटा. हा, स्वागत करूया तुमचं.
हो सर. हो सर, येऊन जाईल.